नमस्कार, आपल्याकडं कांदे पोहे सगळ्यांनाच आवडतात. तर हॉटेलमध्ये गेल्यावर आपण जसे कांदे पोहे खातो तर तसे कांदे पोहे आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं मी एक मोठी वाटीभर पोहे घेतलेत. हे पोहे मी चाळणीने स्वच्छ चाळून आणि निवडून घेतलेले आहे. तर आता याला आपल्याला 2 ते 3 पाण्याने चांगलं असं धुवून घ्यायचं आहे. तर इथं मी हे जे पोहे आहेत याला चांगलं असं धुवून घेते आणि याच्यातलं जे पाणी आहे ते आपल्याला निथळून घ्यायचे आणि एक 10 मिनटं आपल्याला याला असंच भिजत ठेवायचं आहे. 2 मोठे कांदे इथं आता बारीक कापून घेतलेत. थोडेसे शेंगदाणे घेतलेत, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि हिरवी मिरची इथं कापून घेतली आहे. त्याचबरोबर अर्धा लिंबू आणि 1 चमचाभर इथं मी साखर घेतली. गॅसवर आता मी कढई तापवायला ठेवली होती. तर त्या कढईमध्ये मी 2 वरगळे तेल घालून घेतले. तर तेल पण आपलं हे तापले, त्याच्यात आता मी जिरं घालून घेते. तर जिरं चांगलं तडतडलं. आता याच्यात आता जी आपण मोहरी घेतली होती तर ती मोहरी आणि हिरवी मिरची पण मी घालून घेते. त्याचबरोबर इथं मी 5-6 कढीपत्त्याची पानं घेतली होती, तर ती कढीपत्त्याची पानं पण याच्यात मी घालून घेते. आणि हे जे सर्व मिश्रण आहे याला उलटण्याच्या साहाय्याने चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे. याच्यात आता आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला थोडेसेच परतायचे, म्हणजे जास्त परतून द्यायचे नाही, नाहीतर खाताना ते कडसर लागतात. तर इथं मी शेंगदाणे घालून त्याला चांगलं असं परतून घेते. आता याच्यात आपल्याला आपण जे 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले होते तर ते 2 मोठे कांदे आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचे आणि हे सगळ्या गोष्टी आपल्याला पुन्हा चांगल्या एकदा मिक्स करून घ्यायच्यात. तर इथं मी ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या अशा मिक्स करून घेतल्यात. आपला जो कांदा आहे तो लवकर शिजावा म्हणून इथं मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतले. मिठामुळं कांदा लवकर शिजतो. तर मीठ घालून पुन्हा एकदा मी याला चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे.
आपला जो कांदा आहे त्याला चांगला असा सोनेरी कलर आलाय. तर आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालून घेते. जेव्हा मी साहित्य सांगितले तेव्हा मी हळद सांगायला विसरले होते. तर इथं मी छोटा अर्धा चमचाभर हळद घालून घेतली आहे. त्याचबरोबर मी इथं थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेते. तर कोथिंबीर घालून आपल्याला याला पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करायचं आहे. एक चमचाभर इथं मी याच्यात आता साखर घालून घेते. साखरेमुळे पोह्याला छान अशी चव येते. आपल्याला हॉटेलमध्ये मिळतात तसे पोहे बनवायचे आहेत. तर हॉटेलवाले जे सिक्रेट वापरतात ते म्हणजे हे पाणी. तर आपल्याला हे जी फोडणी आहे याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे आपले जे पोहे आहेत हे खूप छान असे मऊ होतात आणि चवीलाही लागतात. तर आता मी थोडंसं पाणी घालून घेतले आणि त्याच्यामध्ये आपण जे भिजून ठेवलेले पोहे होते तर ते पोहे मी या कढईमध्ये घालून घेतलेत. आणि हे पोहे कढईमध्ये घालून झाल्यानंतर आपल्याला याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी हे एक वाटीभर जे पोहे घेतले होते ते मी कढईमध्ये घालून घेतलेत आणि याला आता चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर आपले जे पोहे आहेत ते छान असे मिक्स झालेत. आता आपले हे जे पोहे आहे हे चांगल्यापैकी मिक्स झालेत. आता आपल्याला याच्यावर आपण जे अर्ध लिंबू घेतलं होतं तर ते अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अर्धी कोथिंबीर आपण फोडणीला घातली होती आणि उरलेली अर्धी कोथिंबीर आपण आत्ता वरून पोह्यामध्ये घालून घेतोय. तर कोथिंबीर घालून पुन्हा एकदा आपल्याला हे पोहे चांगले असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपले हॉटेलसारखे पोहे इथं बनवून तयार झालेत. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आणि हे जे पोहे आहेत ह्यांना जास्त वेळ गॅसवर ठेवायचं नाही. या स्टेजला आलं की गॅस लगेच बंद करायचा, नाहीतर आपले जे पोहे आहेत हे कडक होतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मनीषाज होम अँड लाईफस्टाईल या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. त्यामुळे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.